पहिले आमचं कबड्डीच ग्राउंड असं होतं आणि आता पावसाळ्यामुळे असं झालं. आणि एक तर आता काही दिवसामध्ये कबड्डीचा सीझन सुरू होणार आहे. म्हटलं मग काही झालं चालेल, आपल्याला दसऱ्यापर्यंत ग्राउंड ओके करायचं आहे. ग्राउंडवर येऊन पाहतो तर ग्राउंडची हालत तर लयच खराब होईल होती. असं वाटत होतं की 8 दिवस तर सोडा, महिनाभर बी ग्राउंड साफ नाही होणार. पण मग एकदा का आपले कार्यकर्ते भिडले, डायरेक्ट पूर्ण गवतच साफ करून टाकलं. आता मोठं मोठं तर गवत आम्ही उपटलं होतं, जे लाईनं राहिलं होतं त्यासाठी आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर आलो. रपा रप रपा रप लाईन लाईन गवत उपटून घेतलं आणि हातोहातच आपल्या ग्राउंडवर कमान बी लावून घेतली. म्हटलं आता ग्राउंड तयारच करणार ना, मग ग्राउंडले कंपाऊंड बी करून टाकू. दादा जोडून आम्ही ना अँगल आणले आणि हातोहात गड्डे बी खणून घेतले. म्हटलं नान करायचाच ना, मग पुराच करून टाकू. मातीमध्ये अँगल रोयल्यापेक्षा डायरेक्ट कॉन्क्रीटमध्येच रोवून टाकू. मग कसं लय वर्ष टेन्शन नाही राहत आपल्याला. रेतीन गिट्टी बाजूच्या काका जोडून आणली आणि सिमेंटची पोतळी पवन जोडून आणली. ग्राउंडले कंपाऊंड करायसाठी सगळं जुगाडच लावलं आम्ही ना. बरोबर पूर्ण माल पहिले मिक्सचर करून घेतला आणि त्याच्या बाद एक एक करून पूर्ण आणलेले अँगल आम्ही ना कॉन्क्रीटमध्ये फिट करून टाकले. आणि एक दिवस त्याला पूर्ण वाहू दिलं आणि दुसऱ्या दिवशी डीजे दादाच्या घरून जाया आणले. आता याच्या पहिले कंपाऊंड आम्ही ना कधी करेल नाही, पण मग ते म्हणतात ना, सगळ्यांनी मिळून केलेलं काम हे एकच नंबर होते. तसंच आम्ही ना मग पाच जणांचे पाच दिमाग लावून सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत जाई बसवली आणि शेवटी दसऱ्या दिवशी जरसं ग्राउंड साफ करायचं राहिलं होतं तेवढं केलं. त्याच्या बाद खराब होईल लाईट सगळे काढून फेकून दिले. नवीन लाईट आणण्यासाठी आम्ही हार्डवेअरवर आलो. आज संध्याकाळपर्यंत पूर्ण लाईट गिट लावून आपलं ग्राउंड ओके झालंच पाहिजे, कारण की कबड्डीचा सीझन चालू व्हायला काही दिवसच बाकी आहे आणि तोपर्यंत आपली प्रॅक्टिस बी झाली पाहिजे. वायरमॅनचं कामच नाही आम्हाला, कारण की आम्ही ऑलराऊंडर आहोत सगळे. आम्हाला फक्त काय करायचं ते सांगा. चला रे बा, शेवटी दसऱ्याला ग्राउंड आपलं तयार झालं. आता सध्या प्रॅक्टिससाठी आम्ही एकच फाटी बनवली, बाकी मग जेव्हा मॅच आठवू तेव्हा दुसरी फाटी बनवून टाकू. रात्रीच्या टाइमला तयारी वगैरे केली, ग्राउंडवर आलो. आपल्या कबड्डी किटची पूजा केली, ग्राउंडची पूजा केली, दर्शन वगैरे घेतले आणि नारळ वगैरे फोडून ग्राउंडला सुरुवात करून टाकली. यंदाचा सीझन भावांनो गाजवायचा आहे बरं. चला भावांनो, आजच्यासाठी एवढंच. तुम्हाला जर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे आहेत तर आपल्याला फॉलो करून घ्या.